नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका रील स्टार आम्ही डांगे यूट्यूब चॅनल आपल्या सरचे स्वागत आहे. मित्रांनो, आज विरकरवाडीचं मैदान पार पडलं. मित्रांनो, उत्तुरता होती आज इथे एक नंबर कोण कर अतिशय सुंदर गाड्या आल्या त्या, सर्व बैल चांगले नंदी होते, जोड्या चांगल्या लागल्या होत्या. पण मित्रांनो, खरोखरच आज नंद्या आणि आपला देव बकासूरनं जे कारनामा केला ना आपल्या नावावर 12वा हिंद केसरी आपल्या नावावर किताब पटकवला. मित्रांनो, सकाळ अतिशय सुंदर मैदान पार पडलं आणि खरोखर जी कमिटीनं सहकार्य घेतले की सर्व पब्लिक, का तर हिंदकेसरी मैदान होतं त्यामुळे पब्लिक भरपूर होतं. आज आपण लाईव्हवर बघतो का तर आपली यात्रा चालू आहे उमरजला, त्यामुळे मला आत येता आलं नाही, का तर कामगार आणि पाऊस चालू आहे, त्यामुळे मला येताना आज सकाळ जर रात्री मी पुण्याला होतो, सकाळी आल्यापासून सकाळी 6 वाजल्यापासून मी तिथं माझ्या यात्रेमध्ये व्यस्त आहे. पण आज सर्व मैदान मी लाईव्ह पाहिलं. पण मित्रांनो, आज आपल्या आईतर्फे आज आपण आईची मुलाखत घेणार आहोत. आणि खरं मित्रांनो, आज जी कारनामा झाला हा आपला देव बकासूर 12वा हिंद केसरीमध्ये रेकॉर्ड झालं पुन्हा एकदा. आई, कसं वाटतंय आज आपला 12वा हिंद केसरी बकासूर झालाय?
बकासूर मध्ये धमक आहे, बकासूर पळणारच, एक नंबर काढणारच, त्याच्या अंगावर गुलाल तो घेणारच उडवून. असंच बकासूरच्या पाठीशी राहतो बाबा.
आई, काय सांगशील, जेव्हा जेव्हा म्हणजे बकासूर काल एका दिवसापूर्वी आई बकासूर हार झाली होती सीमेला, तोच खरं म्हणजे त्या डॉक्टर सर्किट आहे, म्हणजे त्याला हार झालेली पचत नाही. आई लगेच दुसऱ्या आज हिंदकेसरी मैदान एक नंबरचा मानकरी झाला आहे.
काय बोलणार?
आई, कसं वाटतं तुला, म्हणजे काय आनंद आहे आज?
एक नंबर काढला बकासूरनं, ती मला आनंद लय झाला, मोठा आनंद झालाय. आकासूर बकासूरच्या अंगात धमक आहे, असाच बकासूर पळत राहणार, एक नंबर काढणार बकासूर.
बघा मित्रांनो बघा, म्हणजे आज आमचं घर असो, सर्व अख्खं महाराष्ट्र असो, अख्खं सगळ्या देशात असो, जे बकासूर सर्व नंदी आज खूप सुंदर पाहिले. आज प्रत्येकाच्या गटात लढत बघायला भेटली, प्रत्येक सीमेमध्ये लढत बघायला भेटली. पण मित्रांनो, खरोखर म्हणजे एक बैलगाडी क्षेत्र ही मैत्रीपूर्व लढत आहे, सर्वजण एकत्र आली पाहिजे, सर्वजण भेटले पाहिजे, हार झाली तर एकामेकाच्या गाडीत येऊन पडली पाहिजे. मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्र मित्रांनो खूप उंचावर गेले आज. खरो किती तर नेम आज किती तर नेम बदलले, किती तर फॅसिलिटी आल्या, किती तर चांगल्या चांगल्या बैल मालकांना आपल्याला न्याय भेटला. म्हणजे लाईव्हच्या नुसार दोन मित्रांनो किती तर आपल्याला बघायचं, किती तर बैल उजेडात येतात. मित्रांनो, म्हणजे गोरगरीब असो किंवा श्रीमंत बैल असो किंवा असो, कोण मोठं श्रीमंत गरीब कोण नाही मित्रांनो, प्रत्येकजण पाहण्याच्या हिशोबात येत असतो, प्रत्येक प्रत्येकाची गाडी मारण्यात येत असते, फक्त मैत्रीपूर्व लढत मित्रांनो. म्हणजे बैलगाडी क्षेत्र आपल्याला म्हणजे एवढं योगदान दिले की प्रत्येकाला रोजगार भेटलाय, प्रत्येकाला काम घेतलंय, प्रत्येकाला म्हणजे कामं भेटत गेली. आज बैलगाडी संघटना एवढी आपल्या पाठीशी आहे, बैलगाडी संघटना एवढी चांगल्यासाठी काम करत्या, प्रत्येक वर्षाला मिटिंग घेऊन प्रत्येक म्हणजे निर्णय कुठं चुकतंय काय चुकतंय वर्षभर बघत राहते. प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे बैलगाडी संघटना जी आहे त्यांनी प्रामुख्याने अतिशय आपलं सुंदर काम करत जातात. मित्रांनो, प्रत्येक भागात मैदान होत असते, प्रत्येक भागात आपला बकासूर आला पाहिजे, आपला देव बकासूर आला पाहिजे, मथुर आला पाहिजे, चिक्या आला पाहिजे, सर्व नंदी आले पाहिजे.
मित्रांनो, प्रत्येक नंदी आहे, प्रत्येक नंदी पळत असतो, गॅपवर असतो, पण आज जी बकासूरने एका गॅपवर जी पुन्हा एकदा करून दाखवलं, खरोखर मित्रांनो डोळ्यात पारणं फेडण्यासारखं आज मैदान होतं, हिंदकेसरी मैदान होतं. पुन्हा एकदा आपला देव बकासूर 12वा हिंद केसरीचं नाव किताब केला मित्रांनो. म्हणजे आज खरोखर म्हणजे आज जी रग होती, जी धमक होती, आज आपल्याला बघायला भेटले. मित्रांनो, सर्व नंदी चांगले पळाले. मित्रांनो, कसं असते मित्रांनो, प्रत्येक जण माणूस हिशोबावरून बैल आपला काढत असतो पळायला, आज 10 दिवसात नाही किंवा 5 दिवसात काय, पण ही आपला देवाच्या बकासूर अंगात रग ही वेगळीच आहे. आज मित्रांनो कोणीच करू शकत नाही एवढं की एक दिवसावर मित्रांनो कितीतर मैदान आज पळा तर दुसऱ्या दिवशी पळू शकतो आपला देव बकासूर. मित्रांनो, धमक प्रत्येक बैलात धमक म्हणजे आहे, पळायला पाहिजे. तुम्ही पळवा, तुम्ही बैल पळवा, बैल थांबवून ठेवू नका, तुम्ही ट्राय करा. आज कोण म्हणते मी पळवत नाही किंवा 10 दिवसांनी पळतो, 12 दिवसांनी पळतो, 6 दिवसांनी. मित्रांनो, तुम्ही पळवा, प्रयत्न करा. प्रयत्न हा म्हणजे सक्सेसफुल होतो. तुम्ही प्रयत्न जर नाही केला तर तुमचं अजिबात काम होणार नाही. आज जी खरोखर आज तुम्ही मला सपोर्ट करतासा, आज माझ्या चॅनलला सपोर्ट करता, इंस्टाग्रामवर सपोर्ट करतासा, खरोखर म्हणजे आज जी प्रतिसाद तुम्ही मला देतायसा, म्हणजे खूप आनंद होतोय की आज तुम्ही माझ्या चॅनलला, आज तुम्ही चॅनलवर येऊन आपली मुलाखत बघतासा, आज प्रत्येकाला सल्ला सांगतासा, कुठं चुकताय कुठं नाही, म्हणजे हे माझं तुम्ही मला कळते सर्व मित्रांनो. मित्रांनो, खरोखरच आज जे विरकरवाडी कमिटीनं खरोखर सहकार्य केलं, प्रत्येक म्हणजे ज्या कड्याला गाड्या होत्या त्यांना अतिशय सुंदर सपोर्ट केला. आणि खरोखर मित्रांनो, विरकरवाडीकरांचं मनापासून धन्यवाद म्हणलं पाहिजे की अतिशय सुंदर त्यांनी अशी मैदान पार पडली पाहिजे. आज माण तालुक्यात असो, खटाव तालुक्यात असो, म्हणजे कराड तालुक्यात असो, प्रत्येक जिल्ह्यात ही मैदान चांगले चांगले होत असते ती. पण मित्रांनो, ही मैदान अशीच सहकार्य झालं पाहिजे, असं पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे. मित्रांनो, लांबून लांबून पब्लिक असो, लांबून लांबून गाड्या येत असतात मित्रांनो, कुठनं जालन्यावरनं, विदर्भातनं आपल्या इथं गाड्या पळायच्या, म्हणजे ती नंदी आपल्याला बघायला मिळते. त्या नंदीत आपल्याला काय मिळते हे आपण जाणून घेतलं पाहिजे. ती गाडी किती सेकंदात वर येते हे आपण बघितलं पाहिजे. आपण बकासूर मित्रांनो, आज सर्वांना बकासूरच्या गाड्यात पळायचं आहे. आज सगळ्यांना इच्छा आहे की आपला देव बकासूरच्या गाड्यात पळायचा आहे. मित्रांनो, आज सलग मैदान होत्या, सलग मैदान म्हणजे कुठं तर हार होत्या, मग तिथं कमबॅक काय तर होतंय हे तुम्ही विचार केला पाहिजे, कसा कमबॅक होतोय, कसं नियोजन होतंय, काय केलं पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक बैलाला वाटते माझ्या अंगावर हिंदकेसरीचा गुलाल पाहिजे आणि प्रत्येकाला भेटणार. हे आपला शब्द आपण सांगत होता की आज प्रत्येकाचा बैल हिंदकेसरी व्हावं ही आमची इच्छा आणि होणारच आहे. कारण मित्रांनो, आपण पोहतोय, आपण आज नाद आहे किंवा बैलगाडी क्षेत्र मैत्री सगळ्यात मैत्रीपूर्व, हे मैत्रीपूर्व लढत होते, ते एकमेकाला भेटले, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, खरोखरच आज योग आला की आज आपल्या आईची मुलाखत घेतली, आईला दोन शब्द आपण जाणून घेतले. चला मित्रांनो, व्हिडिओ आपण असं सहकार्य करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक सुंदरसे आपली कमेंट करा. धन्यवाद.